Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
और पहले मांगा पाँच सौ रुपया, फिर मांगा तीन सौ रुपया, फिर मैं दस रुपये दे रहा था। ये रहा मेरे, देख चेंज भी है मेरे पास में।
कोंडाईबारी घाटात वाहतूक पोलिसांकडून वाहन चालकांची आर्थिक लूट हा आरोप केला वाहन चालकांनी. गाडी चालकांनी केला थेट आरोप, तर मग खरं की खोटं चौकशी करण्याची गरज. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटातील खाम चौदार शिवाराजवळील वाहतूक पोलीस चौकी आहे. तेथील पोलिसांकडून वाहतूकदारांना मदत मिळावी यासाठी नियुक्ती केली आहे. परंतु तेथील पोलीस रात्रंदिवस वाहने थांबवून वाहतूक पोलीस बॅरिगेट लावून वाहन चालकांची आर्थिक लूट करीत आहेत असा आरोप गाडी चालकांनीच केला आहे. सोमवारी सकाळी आठ वाजता सुरतहून धुळ्याकडे भरधाव वेगात जात असलेला ट्राला क्रमांक एच आर अठ्ठावन्न डी ओ एकशे सत्याहत्तर हा बॅरिगेट लावल्याच्या ठिकाणीच थांबवण्यात आला. चालकाकडून पाचशे रुपयाची मागणी केली, त्यानंतर तीनशे रुपयाची मागणी केली असता वाहन चालकाने विनंती करून दहा रुपये देण्याचे कबूल केले. मात्र त्याचा वाहतूक पोलिसाला राग आला. राग आल्यामुळे वाहतूक पोलिसांनी त्याच्या वाहनावर दगडफेक करून समोरचा मोठा काच फोडला असे गाडी चालकांनी सांगितले. हे खरं की खोटं, आरोपात किती सच्चाई आहे चौकशी करण्याची गरज आहे. वाहतूक पोलीस तेथे गाडी चालकांना थांबवून अव्वाच्या सव्वा रकमेची मागणी करतात असा आरोप गाडी चालकांनी केला आहे.
मेरा देख ये शीशा तोड़ दिया है, मैं बहुत गरीब आदमी हूँ। एक यहाँ पत्थर लगा, तीन पत्थर मारा है। और पहले मांगा पाँच सौ रुपया, फिर मांगा तीन सौ रुपया, फिर मैं दस रुपये दे रहा था। ये रहा मेरे, देख चेंज भी है मेरे पास में। ये दस रुपये लेते हैं, ये दस रुपये में दे रहा था। और जब मेरा ये शीशा में कांच भरा है, एक यहाँ पत्थर लगा, एक ये लगा, ये इधर भी दिखाइए थोड़ा भैया कांच भी अपना। इन लोगों ने हमारे ये अपने ये घाट के नीचे चौकी है, ये ऐसे ही करते हैं हमारे साथ और कुछ न्याय नहीं हुआ है हमारे साथ। मैं बहुत गरीब आदमी हूँ ना, मैं खेती बाड़ी में नहीं, बहुत गरीब आदमी, मैं जहाँ कैसे कैसे अपना वो कर रहा हूँ। अब ये करा है मेरे साथ में सल्लू।
क्यों रुके यहाँ पे? कितने लेते हैं? एक गाड़ी से रोज लेते हैं ऐसा ना? बिना पैसे के छोड़ते हैं? कितना दिया है? ये देना ही पड़ता है, इसके सिवा नहीं जाने देता है।
काल वाहतूक पोलीस आणि चालकांमध्ये शाब्दिक चकमक सुरू असताना रस्त्याच्या दुतर्फा वाहनाची रांग लागली होती. सर्व वाहन चालकांनी वाहतूक महामार्ग वाहतूक पोलिसांना चांगलेच धारेवर धरले होते. वाहतूकदारांनी पोलिसांची चौकी बंद करण्याची मागणी केली आहे. काही दिवसांपूर्वी नवीन वाहतूक पोलिसांची नियुक्ती करण्यात आली आहे. ते दररोज चोवीस तास वाहनांना रांगेत उभे करून चालकांकडून आर्थिक लूट करतात असे वाहनधारकांचे म्हणणे आहे. वरिष्ठांनी गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे असून पोलीस अधीक्षकांनी याबाबत त्वरित लक्ष द्यावे व येथील पोलीस मदत केंद्रावरील अवैध वसुलीची लूट असल्याचा आरोप गाडी चालकांनी केला आहे, तो थांबवण्यात यावा अशी मागणी वाहन चालकांकडून करण्यात येत आहे.